नमस्कार, ॲग्रोवनच्या वेदर अपडेटमध्ये तुमचं स्वागत. मागील 4 दिवस राज्यात पावसाला पोषक हवामान होतं. आता मात्र ते हवामान निवळले, त्यामुळे आकाश निरभ्र झाले. परिणामी राज्यातील किमान तापमानात घट होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. राज्याचा किमान तापमानात घट होऊन थंडीचा कडाका वाढण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. तर मागील 24 तासात जेऊर येथे निच्चांकी 12 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर देशात दिल्लीमध्ये निच्चांकी 10.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसंच पुढील 5 दिवसात महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये किमान तापमानाचा पारा 2 ते 4 अंश सेल्सिअसनं घसरण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. मालदीव आणि लगतच्या विषुववृत्तीय हिंदी महासागरात असलेली चक्राकार वाऱ्याची स्थिती समुद्रसपाटीपासून 0.9 किमीवर चिन्हांकित झाली आहे. पुढील 5 दिवस राज्यातील विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात निरभ्र आकाश राहील, तर किमान आणि कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळं राज्यातील गारठा वाढण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. मान्सून परतीचा प्रवास लांबल्यानं यंदा खरीप पिकांना फटका बसला. तसंच अनेक भागात रब्बीच्या पेरणीसाठी वापसा स्थिती नव्हती, परंतु मान्सून चांगला बरसल्यानं सिंचन स्रोत भरलेली आहेत. आता रब्बी पेरणीला पोषक हवामान झाल्यानं राज्यातील रब्बी पेरणीनं वेग घेतला आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.